त्यांनी पण खूप चांगला परफॉर्मन्स केला आणि ओव्हरऑल आपण बक्षीस समारंभाला कार्यक्रमाला सुरुवात करतोय. चला आपण सुरुवात करतोय. आपण दोन दिवस सर्वांनी खूप चांगलं क्रिकेट आनंद घेतला आणि सर्वांनी खूप चांगलं क्रिकेट खेळल्यामध्ये स्थानिक असू दे, खुल्या गटामध्ये असू दे. आता आपण बक्षीस समारंभाला सुरुवात करूया. त्या अगोदर आमचे सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी विकास कोलापते यांना विनंती करेल की आपण निलेश साळुंके यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. विकास कोलापते, आपण सर्व आपले पंचकुटीचे सर्व मित्रांनी आपण यायचं आहे. खेळाडू जे चांगलं क्रिकेट खेळले खेळतात, चौथा पर्व श्री साई सिद्धी स्पोर्ट्स क्लब पवई यांच्या माध्यमातून ही टुर्नामेंट आणि खूप चांगल्या प्रकारे आज दोन्ही दिवस पार पडले. काल आर आर बांद्रा मुकेश रॉयल टीमने फायनलमध्ये प्रवेश केला, आज पवई स्टारने फायनलमध्ये प्रवेश केला आणि एक फायनल फायनल प्रमाणे झाली, म्हणजे कुठेही आपण पाहिलं तर एकतर्फी झाली नाही, अगदी शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच रंगली. राहुल बावळ यांना विनंती करेल की आपण निलेश साळुंके साहेबांचा एक विशेष सन्मान करायचा आहे आणि या क्रीडा स्पर्धेसाठी म्हणजे कुठलंही क्रिकेट असू दे, पवईचा आणि पंचकुटीचा निलेश साळुंके साहेब स्वतः आवर्जून येतात, खूप चांगलं कार्य करतात आणि आज युवा पिढीसाठी नेहमीच त्यांचं पण सहकार्य राहिलं आहे. धन्यवाद साळुंके साहेब, आपण पण असं सहकार्य करत राहा. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. माईची उबदार शाळ आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चषकाचे हे सन्मान चिन्ह आज दिला जाईल. त्यानंतर गजानन पवार साहेबांना विनंती करेल की सचिन मदने साहेबांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. आज या क्रीडा स्पर्धेसाठी सर्व आमचे मान्यवर.
सचिन मदने साहेबांचा आपण पाहिलं तर एक विशेष सन्मान या क्रीडा स्पर्धेच्या दरम्यान. Thank you Madane साहेब, आणि खूप चांगलं कार्य त्यांचं पण चालू आहे. क्रिकेट आज त्यांचं पण खूप चांगलं पुढे गेलं आहे. त्यानंतर शैलेश पवार यांना विनंती करेल की शिवाजी सूर्यवंशी यांचा देखील एक विशेष सन्मान करायचा आहे. आज खूप चांगलं क्रिकेट स्वतः पण सूर्यवंशी साहेब खेळले खेळतात आणि क्रिकेट फॉलो करतात, म्हणजे यूट्यूबला पण ते क्रिकेट बघत असतात. खूप चांगलं आज त्यांचा पण एक विशेष सन्मान आज शैलेश पवार यांच्या हातातून मात्र. धन्यवाद, thank you so much. त्यानंतर गणेश कंसे यांना विनंती करेल की आपण शैलेश पवार यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. आज एक चांगलं स्वतः पण आज त्यांची पण टीम खेळली आणि त्यांचं पण अगदी या क्रीडा स्पर्धेला नेहमी सहकार्य राहिलं आहे. शैलेश पवार यांचा एक विशेष सन्मान या क्रीडा स्पर्धेच्या दरम्यान केला जाईल. त्यानंतर आशिष बाबा यांना विनंती करेल की आपण अरविंद पुराणी यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. अरविंदजी आपण पण यायचं आहे. आज अरविंद पुराणी पण या टुर्नामेंटसाठी आवर्जून उपस्थित राहिले गेले. कालच्या दिवसामध्ये देखील सर्व आमचे मान्यवर आणि अरविंद पुराणी साहेबांचा मात्र एक विशेष सन्मान इकडे केला जातो आहे. सर्व मान्यवरांनी जे आम्हाला सहकार्य केलं, असंच क्रिकेटवरती प्रेम करत राहा. आणि thank you so much Arvind sir, आपण पण दोन दिवस इकडे उपस्थित दाखवली त्याबद्दल आभार आहे. त्यानंतर गणेश कंसे यांना विनंती करेल की राजेंद्र देसाई साहेबांचा एक विशेष सन्मान करायचा आज या क्रीडा स्पर्धेसाठी. आणि दोन दिवस काल पण ते अगदी दिवसभर क्रिकेट आनंद घेत होते, आजही त्या क्रीडा स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहिले. देसाई साहेब thank you, आपण पण अगदी असंच युवा पिढीला सहकार्य करत राहा आणि त्यांचा एक विशेष सन्मान या छत्रपती शिवाजी महाराज चषकामध्ये आपण पाहिलं तर केला जातो आहे. त्यानंतर आमचे पंच मिलिंद पाचारणे सर आपण यायचं आहे, आपला पण एक विशेष सन्मान केला जाईल. त्याचबरोबर अजित निकम सर, प्रतीक यांना विनंती करेल की आपण अजित निकम सरांचा आणि मिलिंद पाचारणे सरांचा एक विशेष सन्मान केला जाईल. सर्वप्रथम Ajit Nikam sir one to go आणि खूप चांगला आवाज आणि त्यांनी पण अगदी या क्रीडा स्पर्धेसाठी खूप चांगलं सहकार्य केलं. दोन दिवस त्यांची पण अगदी उपस्थिती पाहिली गेली. मिलिंद पाचारणे सर असतील, त्यानंतर पद्मनाभ बाबू सर असतील. नक्कीच मिलिंद पाचारणे सर आपण पण यायचं आहे. मन्या मनीष गावडे यांना विनंती करेल की आपण सन्मान करायचा आहे. मिलिंद पाचारणे आपण कुठे असाल तर आपण यायचं आहे.
त्यानंतर YouTube team Shri Sai sports S S live आज गणेश कंशा आणि त्यांची संपूर्ण टीम आपण यायचं. आपला एक टीम मेंबर संतोष, रोहित, विराज कोणी पण आपण यायचं आहे. आज सर्व त्यांची टीम खूप चांगलं श्री साई स्पोर्ट्स आणि खूप चांगलं त्यांचं. अरे तू पुन्हा एकदा सरत दररोज शूटला ये म्हणून तुझा सत्कार आहे. टायमावरती ये रोहित, बरोबर ना? रोहित, विराज आणि संतोष यांना तू टायमिंगवरती पोच, त्यासाठी हा तुझा सत्कार. आणि श्री साई स्पोर्ट्ससाठी लॉयल राहा. खूप साऱ्या शुभेच्छा, असंच कार्य करत राहा. शैलेश पाटील आणि पराग पाटील यांचा खूप चांगला चॅनल. त्यानंतर आमचे डीजे विनीत वायंगणकर खूप चांगला डीजे, त्यांनी पण आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला. मिलिंद शिवळकर यांना विनंती करेल की आपण आमच्या डीजे मास्टरचा एक सन्मान करायचा आहे. डीजे विनीत आमचे पॅडी यांच्या हातातून मात्र इथे सन्मान केला जाईल. आणि डीजे विनीत वायंगणकर खूप चांगलं संगीत त्यांनी वाजवलं दोन दिवस आणि आमचा आवाजाची पण काळजी घेतली. खूप चांगलं साऊंड सिस्टम. त्यानंतर रामा डेकोरेटर्स, रामा डेकोरेटर्स आपण यायचं आहे. पंचकुटीरमध्ये कुठलाही कार्यक्रम असू दे तिकडे रामा डेकोरेटर्सचे मंगेश गावडे यांना विनंती करेल की आपण रामा डेकोरेटर्सचा एक विशेष सन्मान, रामा डेकोरेटर्स यांचा एक विशेष आणि असाच व्यवसाय त्यांचा पण पुढे जावो. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पण आमचे रामा डेकोरेटर्स आपलं असं कार्य करत राहा. Thank you so much. त्यानंतर आमचे साथी समालोचक विशाल जावीर, अगदी विक्रोळी पार्क साईडचे खूप चांगले कॉमेंटेटर राहुल वावळ यांना विनंती करेल की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. खूप चांगला आवाज आणि क्रिकेट, त्यानंतर खूप चांगले निवेदक आणि खूप चांगला अँकरिंग आमचे विशाल जावीर त्यांचा एक विशेष सन्मान या क्रीडा स्पर्धेच्या दरम्यान केला जातो आहे. आणि पवईचे अगदी अनेक टुर्नामेंट त्यांच्या माध्यमातून कव्हर केल्या जातात. खूप चांगला आवाज त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवला.
ह्याचा पण हे कर तुझ्या हातात माईक
गणेश कंसे यांना विनंती करेल की रुपेश कुंभार यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. रुपेशजी कुंभार आपण यायचं आहे आणि तेही देखील या क्रीडा स्पर्धेसाठी अगदी आवर्जून उपस्थित राहिले. Rupesh Kumbhar Saturday Sunday cricket enjoy केला आणि आज या क्रीडा स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित राहिले गेले. Thank you so much Rupeshji, आपलं पण असंच सपोर्ट राहावं.
तसेच आपला गणेश कंसी यांचा हक्काचा आणि मुंबईकरांचा आवडता आवाज जो नेहमीच क्रीडा स्पर्धे दरम्यान चर्चेत राहतो, आमचे साथी समालोचक सागर सर यांना देखील सन्मानित केले जाईल. गजानन पवार आपण सन्मानित करायचं आहे. आज अनेक मुंबईतील क्रीडा स्पर्धा खरं तर सागर सर कव्हर करत असतात. मुंबईतील अनेक मोठमोठ्या क्रीडा स्पर्धा आज नेहमीच सागर सरांना संधी दिली जाते आणि संधीचं सोनं करतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you. तर पुन्हा मी सागर सरांकडे पुढील सूत्र घेण्याची विनंती करतो.
त्यानंतर आमचे दोन दिवस खूप चांगलं स्कोरर केले मंदार आणि रुद्र. मंदार आमचे मंदार आपण या आपला पण एक सन्मान केला पाहिजे बाई, ती कला आहे. जरा काय झालं की मंदारला ऐकावं लागतं की दोन रन कमी आहेत, एक रन कमी आहेत. बट शैलेश पवार यांना विनंती करेल की आपण मंदार यांचा एक विशेष सन्मान करायचा आहे. एकदा टाळ्या वाजवा मंदारसाठी. कुठलीही टुर्नामेंट असू दे, मग ती दुर्वप्रिय प्रीमियर लीग असू दे, नंतर पीपीएल असू देत, मंदारची स्कोरिंग. त्यानंतर आपण वळूयात झालं नाही
हा तेवढं.
आणि आपण वैयक्तिक पारितोषिकडे वळूयात. वैयक्तिक पारितोषिक आहेत ती जी आपल्या ॲपवर होती त्याप्रमाणे आपण दिलेत, त्यामुळे कुठलाही इकडे हे नाही आहे. आणि आपण वैयक्तिक पारितोषिकडे आपण वळूयात. इथे इथे सर्वप्रथम बेस्ट फिल्डर कॅश प्राइस एक हजार एकशे अकरा रुपये व ट्रॉफी. शैलेश पवार साहेबांना विनंती करेल की आपल्या हातातून ही ट्रॉफी द्यायची आहे. बेस्ट फिल्डर
चैतन्य पोखरकर.
चैतन्य पोखरकर आपण पण यायचं आहे. आणि बेस्ट फिल्डरचा पुरस्कार दिला जातो आहे एकता इलेव्हन टीमचा विष्णू. विष्णू आपण यायचं. एक चांगली फिल्डिंग विष्णूनी केली आणि टीम भले बॅकफुटला राहिली बट विष्णूनी खूप चांगली कामगिरी केली. पवाईकरांनी खूप चांगला आज परफॉर्मन्स केला आणि त्यात बेस्ट फिल्डरचा पुरस्कार विष्णूला, मात्र ही ट्रॉफी आणि कॅश प्राइज एक हजार एकशे अकरा रुपये. खूप चांगली कामगिरी करत असताना आपण पाहिलं तर विष्णू विष्णू दोन शब्द या टुर्नामेंट विषयी आणि तुला आज बेस्ट फिल्डरची ट्रॉफी भेटली त्याबद्दल.
Thank you best fielder देने के लिए. बस.
बस बस वन एटी फाइव जाती है इधर से. All the best for next all over tournaments. ऐसा ही खेलते रहो और अपना पवई का नाम करते रहो. Well played, thank you. उसके बाद बेस्ट बॉलर बेस्ट बॉलर मी रुपेश कुमार साहेबांना विनंती करेल की आपण यायचं आहे. बेस्ट बॉलरसाठी पण कॅश प्राईज एक हजार एकशे अकरा रुपये आणि ट्रॉफी. बेस्ट बॉलर दिला जातोय ज्याने खूप चांगली बॉलिंग केली आणि खूप चांगलं आठ विकेट ज्याने मिळवले, मुसा.
विकेट विकेट पण सांग. आठ आठ
मुसाला मात्र बेस्ट बॉलरचा पुरस्कार आणि मुसा ने पूरा किस्सा ही खत्म डाल दिया. वेल बोल्ड, सभी मैच में एक अच्छा परफॉर्मेंस मूसा के द्वारा, ओवरऑल अपनी टीम के लिए एक अच्छा परफॉर्मेंस. वेल बोल्ड मूसा भाई, इसके पहले कभी बेस्ट बॉलर का ट्रॉफी मिला है क्या
ला, लास्ट वीक में, में लास्ट टूर्नामेंट में मिला था,
यही टूर्नामेंट में?
जेंटलमैन लीग में.
क्या बात है. और इस टाइम इस बड़ी टूर्नामेंट में बेस्ट बॉलर का खिताब मिल रहा है और अपनी टीम जीती है, फाइनल तक गई है, क्या फील कर रहे हो और इस टूर्नामेंट के बारे में दो शब्द?
बहुत अच्छा ही हुआ है टूर्नामेंट और मज़ा आ गया खेलने के लिए. बेस्ट बॉलर मिला, इससे ज़्यादा खुशी और क्या चाहिए.
क्या बात है, thank you so much, well played. और पवई सोशल में आज पार्टी है. त्यानंतर बेस्ट बॅटर बेस्ट बॅटरसाठी मी राजेंद्र देसाई साहेबांना विनंती करेल की आपण यायचे आपल्या हातातून बेस्ट बॅटर एक हजार एकशे अकरा रुपये आणि ट्रॉफी. बेस्ट बॅटर ज्याने काल खूप चांगली बॅटिंग केली आणि तब्बल चाळीस प्लस रन केले, रोहन साळुंके. रोहन साळुंके आपला कोण असेल त्याचा मेंबर्स असेल तर त्यांनी आपण कलेक्ट करायचे. सुरेश सरोज आपण यायचं आहे, अंधेरीचे म्हणजे ट्रॉफी अंधेरीलाच जाईल. रोहन साळुंकेला खूप चांगला खेळ केला आज, त्याची टीम काल पराभूत झाली बट खूप चांगले रन्स होते त्याचे. बट सुरेश सरोज सोबत आपण बोलूयात. सुरेश सरोज, टीम ओमकार मालाड हरली बट इकडे खेळायला चान्स घेतला, खेळलास. आज खूप मुंबईतला अनेक टुर्नामेंट तू खेळतो बट he tournament आणि गणेश कंशी आणि पवईतले टुर्नामेंट याविषयी दोन शब्द जरूर ऐकेल.
नो डाउट टूर्नामेंट तो बहुत अच्छा है और हम लोग हर साल खेले, लास्ट ईयर भी चैंपियन थे, अभी मैं मुकेश हॉल में खेला, अभी चैंपियन बना, अच्छा लग रहा है.
ऑल the best Suresh और एक अच्छा परफॉर्मेंस आपके द्वारा भी देखने के लिए मिला.
त्यानंतर द्वितीय क्रमांक, त्या अगोदर आपण player of the series, player of the सिरीजचा पुरस्कार शिवाजी सूर्यवंशी साहेबांना विनंती करेल की आपण प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार द्यायचा आहे. आणि प्लेअर ऑफ the सिरीजचा पुरस्कार तब्बल दोन हजार दोनशे बावीस आणि ट्रॉफी खूप चांगली ट्रॉफी आहे. आणि सिरीजचा पुरस्कार आपण पाहिलं तर खूप चांगले विकेट, खूप चांगले रन्स केले
विकेट पण आहेत चार. आणि ए आर स्पोर्ट्सच्या माध्यमातून पण
आणि
हा कर कर.
ए आर स्पोर्ट्सच्या माध्यमातून देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक. नाव आहे फयाज. फयाजला मात्र पुरस्कार दिला जातोय प्लेअर ऑफ the series. एक चांगली कामगिरी करत असताना फयाज. आज सुबह में फयाज, दोपहर में फयाज, शाम में Fayaz. Well played. Cash prize two thousand two hundred twenty two rupees and trophy. Fayaz. Fayaz ने पूरा हिस्ट्री क्रिएट किया और अपने टीम के लिए एक अच्छा performance. Fayaz player of the tournament आज अवार्ड आपको मिल रहा है और एक अच्छा इवेंट हुआ, अच्छा परफॉर्मेंस हुआ. हार जीत तो होती है बट फाइनल में थोड़ा फाइट दी, मतलब लास्ट ओवर तक मैच गई और ओवरऑल आपको सीरीज मिला, उसके बारे में, ओवरऑल अपने टूर्नामेंट के बारे में.
सबसे पहले तो ये छत्रपती शिवाजी महाराज चषक हमारे लिए एक यादगार चषक रहेगा और हम लोग रनर अप जैसी तो फीलिंग नहीं आ रही, जिस तरह से हम लोगों ने खेला है तो ऐसा लग रहा है हम लोग चैंपियंस ही है और एक अच्छी टीम के साथ खेला है तो लड़के लोग ने जो उम्मीद से भी ज़्यादा अच्छा किया मेरी टीम ने, उन लोगों के लिए भी पहला टूर्नामेंट था और अच्छा प्लेटफॉर्म भी था. सब लोगों ने अपना हंड्रेड परसेंट दिया. सबका देख के लग रहा है कि मतलब आगे भी हम लोग और अच्छा कर सकते हैं. Thank you.
Thank you so much, all the best. आणि ऐसा ही खेलते रहो, हंसते रहो और एन्जॉय करते रहो और अपना पवाई का नाम करते रहो. त्यानंतर द्वितीय क्रमांक मी देण्याकरिता विनंती करेल
कोणाकडून द्यायचं? अरविंद पुराणे बोलव ना आणि शिवाजी सूर्यवंशी.
अरविंद पुराणी साहेब आणि शिवाजी सूर्यवंशी साहेबांना विनंती करेल की आपण द्वितीय क्रमांक द्यायचा आहे.
ए मग कॅमेऱ्याच्या मध्ये येऊ नको ना.
आणि द्वितीय क्रमांक तब्बल तीस हजार रुपये आणि आकर्षक ट्रॉफी. नाम में ही स्टार है, पवई स्टार. पवई स्टार आपण यायचं आहे.
ये ना, येऊ दे सगळ्यांना.
पवई स्टारने एक चांगला परफॉर्मन्स केला. कॅश प्राइज तीस हजार व आकर्षक ट्रॉफी. द्वितीय क्रमांक आओ भाई कैमरामैन जल्दी फोकस करो, फोटो निकालो भाई, पूरा पवई स्टार आ जाओ. नाम में स्टार है, सब स्टार ने अच्छा परफॉर्मेंस किया है और ओवरऑल सभी का अच्छा परफॉर्मेंस है. टाइमिंग पे तबरेज ने भी एक अच्छा बैटिंग की सेमीफाइनल में और ओवरऑल टीम अनमोल, उसके बाद अभिषेक, ऑल ओवर टीम ने एक अच्छा परफॉर्मेंस किया और runner up team Powai star, I love Powai, आमची पवई, तुमची पवई, सर्वांची पवई. I love Powai, well played Powai star. और नाम में ही पवई है और हार्ट में भी पवई रहेगी. वेल प्लेड, कॉन्ग्रेचुलेशंस, सभी का अच्छा परफॉर्मेंस हुआ है. उसके बाद फर्स्ट प्राइज
निलेश साळुंके सचिन मदने, निलेश साळुंके सचिन.
निलेश साळुंके आणि सचिन मदने साहेबांना विनंती करेल की आपल्या हातातून आपण द्यायचं आहे प्रथम क्रमांक तब्बल पन्नास हजार रुपये. आणि ज्या टीमने खूप चांगला परफॉर्मन्स केला, बॅक टू बॅक दुसरा Sunday, Sunday funday, R R Bandra Mukesh royal champion, champion is always champion. Shubham Lokhande, Ajit, त्यानंतर करण, ऑल ओव्हर अजय, सर्व टीम्सने खूप चांगले एफर्ट्स केले. मागील दोन तीन हंगाम ज्या टीमने पूर्ण गाजवलं, वाईल्ड कार्ड एंट्री घेतली, भल्या भल्या टीमला धक्के दिले आणि ज्या टीमने आज एक वेगळीच वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आहे, R R Bandra Mukesh royal Chembur, P L Lokhande mark आणि सर्व टीम्सने आपण यायचं आहे. अजय मांजे आपण पण या, मनीष, करण, सर्व टीम्सने या प्लीज. सुरेश सरोज, सनी धोत्रे, अरविंद, रोहन आपण पण या. Champion is always champion. Cash prize तब्बल फिफ्टी थाउजंड. एकदा टाळ्या वाजवा यार जोरात. चॅम्पियन आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हर हर. चौथा पर्वावर मात्र आर आर बांद्रा मुकेश रॉयल या टीमने एक चांगला परफॉर्मन्स केला. वेल प्लेड, सर्वांची खूप चांगली कामगिरी आणि आज या क्रीडा स्पर्धेवरती आपण पाहतो एक चांगल्या पद्धतीने कार एक चांगल्या पद्धतीने पार पडताना पाहिला गेला आणि आज चौथं पर्व हे चांगलंच पार पडलंय. पुढच्या वर्षी नक्की भेटूयात आणि एक खूप चांगल्या पद्धतीने अजून चांगलं आयोजन करण्याचा प्रयत्न करू. यावेळी पन्नास हजार आहे, पुढच्या वर्षी एक लाख करण्याचा प्रयत्न नक्की करू. पारितोषिक वाढवू, टीम वाढवू आणि टीम वाढल्यात, बट आपण वेळेच्या मर्यादा असल्यामुळे टीम थोडं आपण कमी करतोय, बट पुढच्या वर्षी नक्कीच एक जल्लोषामध्ये भेटूयात. तत्पर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.